नमस्कार मैत्रिणींनो, सँग्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय पराठे, साबुदाण्याचे पराठे करणार आहोत. साबुदाणा त्यासाठी आपल्याला भाजून घ्यावा लागणार आहे. बटाटे उकडून घेतले होते 2 मीडियम साईजचे. आता पॅनमध्ये आपण साबुदाणा 1 वाटी, आपली जी घरातली रेग्युलर वाटी असते त्या वाटीने 1 वाटी साबुदाणा घेऊन तो थंड करून त्याची पावडर करून घेतली. उकडलेला बटाटा होता तो आपण किसून घेतलेला आहे. मिरची आणि जिऱ्याची जे ठेचलेलं जे जिरा मिरची आहे ते आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. पावडर जी आपली पूर्ण एका वाटीची होती ती आपण यामध्ये ॲड केलेली आहे. शेंगदाण्याचा कूट 2 चमचे, मीठ आणि चवीपुरती थोडी साखर. छान असं मिक्स करून घ्यायचं हे. नंतर आपण कोथिंबीर देखील ॲड करणार आहोत चवीसाठी. छान मिक्स करून घ्यायचं बटाट्यासोबत. कोथिंबीर ॲड केली आहे. छान मिक्स झाले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून थोडं असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता, तूप ॲड केलं आहे मी 1 चमचा. छान मळून घ्यायचं आहे तूप टाकल्यानंतर देखील. गोळा तयार केला आणि आता हा आपण 10 ते 15 मिनटं मुरवून घ्यायचा आहे. पाहू शकता, छान असं आपलं पीठ मुरलं आहे. आता आपण याचे गोळे करून पराठे लाटून घेणार आहोत. पीठ लावून आपण छान असे पराठे लाटून घेणार आहोत गोल. व्यवस्थित पराठा लाटून घेतला आहे. तूप ॲड केलं आहे आपण तव्यावर, गरम तव्यावर, आणि पराठा आता त्यावर आपण भाजण्यासाठी ॲड करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूनी छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तूप किंवा तेल तुम्हाला जे हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. दुसऱ्या बाजूने देखील तूप सोडून घ्यायचं. छान असा खमंग आणि खुसखुशीत त्याला लाल डाग पडतात व्यवस्थित, साबुदाणा आपण वापरला असल्यामुळे. छान भाजून घ्यायचा आहे खरपूस आणि गरम गरम दह्यासोबत सर्व करायचा, कारण याच्यामध्ये मसाला आपण भरपूर ॲड केलेला आहे, त्यामुळे बाकी याच्याबरोबर चटणी वगैरे काही सर्व करण्याची गरज नसते. छान असा खमंग दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा. साबुदाणा असल्यामुळे थोडासा भाजण्यासाठी वेळ लागतो, पण छान असे खरपूस भाजले जातात हे पराठे. पाहू शकता, हळूहळू डाग पडण्यास सुरुवात झाली. इतका व्यवस्थित होईपर्यंत तो भाजून घ्यायचा आणि सर्व करून घ्यायचा दह्यासोबत. Thank you.